आज मी मस्त असा खरबुजाचा मिल्कशेक बनवणार आहे. तर त्याच्यासाठी बघा, मी साधारण अर्धा किलो वजनाचा मी एकदम नरम आणि पिकलेला, एकदम लुसलुशीत असा मी खरबुजा घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे मी जो देठाच्या वरचा जो भाग असतो तो वाटीसारखा मी थोडासा अगदी काढून घेणार आहे, कारण जो खालचा जो भाग आहे तो आपल्याला सर्विंगसाठी मी वापरणार आहे. त्याच्यासाठी मी वरचा भागच फक्त कट करून घेतलेला आहे. आणि चमच्याच्या साहाय्यानं असं आपल्याला मधल्या जो बिया आहेत ते सर्व काढून घ्यायच्यात, असं एकदम मोकळं करून घ्यायच्यात बिया. बघा असा किती मस्त पिकलेला एकदम आणि रसाळ खरबुजा खूप छान आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं सर्व गर जे आहे तो मी काढून घेणार आहे. आणि खूप मस्त पिकलेला आणि एकदम रसाळ असा खरबुजा होता. आणि जर याच्यामध्ये तुम्हाला कलिंगड, चिकू वगैरे कुठलंही फ्रूट तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते मिक्स करू शकता. त्याच्याने खूप छान मिल्कशेकला चव येते. आणि सर्व गर काढून झालेला आहे आणि मी एका डिशमध्ये गर काढून घेतलेला आहे. आणि जो गर कमी काढून घेतलेला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये मी 1 चमचा साखर चवीला टाकलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गूळही टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि फ्लेवरसाठी मी बडीशोप वापरलेलं आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही आवडत असेल तुम्ही विलायची, जायफळ कुठलाही फ्लेवर वापरू शकता. आणि त्याच्यामध्ये मी साधारण 250 ml थंड फ्रीजमधलं दूध वापरलेलं आहे आणि मिक्सरमधून असं जाडसर मी वाटून घेतलेलं आहे. आणि बघा, जो खरबुजाच्या खालचा जो भाग काढलेला होता तो भाग मी मस्त व्यवस्थित चाकूने कापून आणि ते सर्विंगसाठी मी असा तयार करून घेतलेला आहे बाऊलसारखा. आणि खूप छान झालेला, चवीला मस्त मिल्कशेक झालेला. आणि सब्जा घेतलेला आणि मी तो सब्जा 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला. तर आता मी साधारण इथे 2 चमचे सब्जा वापरलेला आहे. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तही वापरू शकता. आणि त्याच्यामध्ये परत मी काजू, बदाम, पिस्ते, चारवळी सर्व हे मी बारीक तुकड्यामध्ये कट करून घेतलेले आहेत. आणि असं आपल्याला व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चवीला खूपच सुंदर लागत होता. आणि वरतून बघा, मी इथं थोडी पंपकिन सीड टाकलेली आहे. आणि साधारण आपल्याला 2 तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.